हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहतोय अभ्यंग स्नानासाठी घरगुती पद्धतीने कुठलाही आर्टिफिशियल सुगंध किंवा कलर न वापरता घरच्याच साहित्यामध्ये बनवलं जाणार हे उटणं. तर इथे 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठाने काय होतं, आपल्या शरीरावरची जी मळ किंवा धूळ असते ते निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर 2 चमचे मसूर डाळीचं पीठ घेतलंय. मसूर डाळ एक प्रकारे आपल्या त्वचेला ब्लीच करण्याचं काम करते, त्यामुळे मसूर डाळ नक्की घ्यावी. त्यानंतर 2 चमचे इथे मी तूर डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तूर डाळीमुळे आपली त्वचा सुंदर आणि नितळ होण्यास मदत होते. त्यानंतर 1 चमचा आवळा पावडर घेतलेली आहे. आवळा पावडरमध्ये असतं व्हिटॅमिन सी, त्यामुळे जर काळे डाग असतील चेहऱ्यावर तर ते निघून जाण्यास किंवा कमी होण्यास मदत होते. त्यानंतर 1 चमचा इथे मी चंदन पावडर घेतलेली आहे. चंदन पावडरमध्ये तुम्हाला माहिती आहे की खूप सुगंध आणि खूप छान असा ॲरोमा असतो. फ्रेशनेस आणि थंडावा आपल्या स्किनला देते आणि शिवाय आपल्या स्किनची इलॅस्टिसिटीसुद्धा वाढते. आणि आता पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद अगदी अँटीबॅक्टेरियल आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे जर काही स्किन इन्फेक्शन असेल तर ते सुद्धा कमी होतं. तर पहा, आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी घरगुती पद्धतीने मस्त असं हे आपलं घरगुती साहित्यामध्येच उटणं इथं तयार झालेलं आहे. फक्त यामध्ये तुम्हाला चंदन पावडर विकत आणावी लागेल, बाकी सगळं साहित्य आपल्या घरीच असतं. त्यानंतर आता हे उटणं आपण कसं तयार करतोय ते सुद्धा पाहणार आहोत. तर एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे जेवढी रिक्वायरमेंट असेल तेवढं हे उटणं घ्यायचं. त्यामध्ये दूध टाकू शकता तुम्ही किंवा थोडंसं गुलाबजल वापरलं तरीही चालेल. आणि पहा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हे उटणं तुमचं तयार झालेलं आहे. अगदी आर्टिफिशियल कुठलाही कलर किंवा सुगंध न वापरता असंच उटणं तुम्ही वर्षभरसुद्धा वापरू शकता. आणि हे उटणं इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर जणांशी शेअर करा. धन्यवाद.